नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपण एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये मी तुम्हाला बोललो होतो की मी तुम्हाला या तीस दिवसामध्ये अशा दहा dairy farm दाखवणार आहे ज्यांचं की पाचशे लिटरपेक्षा जास्त रोजचं कलेक्शन असणार आहे. तर किती लिटर दूध आहे दादा तुमचं
आपलं साडेपाचशे ते सहाशे लिटर दूध आहे सध्या.
आणि तुमचा फार्मचा पत्ता आणि तुमचं नाव सांगा बरं.
Ganesh Suresh Pawar, Mandve, taluka pathardi, जिल्हा अहमदनगर.
आणि तुम्ही आज जो दूध व्यवसाय करताय तर किती वर्षापासून करताय म्हणजे तरी,
हे जवळपास वीस एक वर्ष झाले मी धंदा दूध व्यवसाय करतो. हा
आणि तुमच्याकडे आज जे जनावर येतं तर ते टोटल किती जनावर येतं?
सगळ्या टोटल शंभर गाई आहेत माझ्याकडे, म्हणजे पन्नास कारोडी आहेत आणि पन्नास गाई आहेत.
शंभर जनावरं केले तर तर किती काळ गेला याच्यासाठी तरी?
हां, याच्यासाठी भरपूर काळ गेला. सुरुवातीला नव्हते लई, म्हणजे जवळपास दोन हजारपासून सुरू केलेले आहे.
हम्म.
वीस एक वीस बावीस वर्ष झाले समजा, वीस पंचवीस एक वर्ष. पण सुरुवातीच्या काही कालखंड काही एक दोनच दोन चारच गाई होते.
हम्म.
नंतर नंतर थोड्या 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 वाढवत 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 मग इथपर्यंत आलो.
म्हणजे आता जे सध्या तुमच्याकडं सुरुवातीला ज्या गाया होत्या तर त्या किती दूध देत होत्या तरी?
हां, ते सुरुवातीच्या काही एक दहा बारा लिटरपर्यंतच्या होत्या. नंतर नंतर जसे जसे मग थोड्या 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 वाढवत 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 कॅपॅसिटी त्यांची, तर आता सरासरी पंचवीस तीसपर्यंत आहेत काही.
म्हणजे जी कालवड म्हणजे ज्या सुरुवातीच्या ज्या तुमच्या गाया होत्या त्या सुरुवातीला दहा लिटर दूध दूध देत होत्या, आज ज्या त्यांच्या कालवडी झाल्या तर त्या पंचवीस तीस लिटर दूध पर्यंत देऊ शकतात.
हां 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 दहा बारा दहा बारा हा वीस वीसपासून तीसपर्यंत.
हम्म, हम्म. अं, कशा पद्धतीने नियोजन असतं रोजचं आणि टाइम टेबल किंवा तुम्ही घरी पाहतात आणि चारा?
हा, घरीच पाहतो. चारा बी जवळपास सत्तर साठ सत्तर टक्के आपला घरचाच आहे, फक्त सुक्का चारा विकत घ्यावा लागतो.
हम्म.
आणि नियोजन सकाळी साधारण साडेचार पाचला चालू होतं, तर एक नऊ साडे नऊ वाजता रोज सकाळचं पूर्ण होऊन जातं.
हम्म, हम्म.
दुपारून बी तसंच एक चारपासून तर संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत सातपर्यंत समजा कंप्लीट होऊन जातं.
आत्ता बघितलं तुम्ही जे चारा टाकतात त्याच्यावरती जो खुराक पण टाकतात तर त्याचं काय बेनिफिट आहे नेमकी?
हां, खुराका. हां, आता खुराकामुळं मग पशुखाद्य जर चांगलं असेल तर दूध पण गाय चांगली देते आणि निरोगी राहते.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे त्याच्यावर टाकलेला फायदा आहे का? काही शेतकरी कसे करतात जे गमेल वगैरे असेल किंवा त्याच्यामध्ये चारतात?
हा, नाही फाय नाही बा, सुक खा कुट्टीवरच चारा दिला पाहिजे, गमेल्यात भिजून नाही दिला पाहिजे.
हम्म, हम्म.
सुक्का चारा म्हणजे खुराक बी कोरडा गाईला खाण्यात गेला पाहिजे.
हम्म, हम्म. आणि चारा तुम्ही म्हणजे रोज वन टाइम टाकतात का दिवसात कसं?
नाही, सकाळी एकदा आणि दुपारून एकदा, असं दोनदा वेळा दिवसभरात चारा खाऊ घालतो गाईला, दोन बारा.
दिवसामध्ये दोनदा चारा.
आता हे ज्या कालवडी येतात तुम्ही जे पार्टिशन केले तर तर याचा काय फायदा नेमकी?
हा हा दोन चार ते चारा टाकायला बी, खुराक टाकायला बी, आणि समजतात बी गाब नाही की इकडे या मधला वर्ग, पलीकडे एक छोटा वर्ग असं.
हम्म, हम्म. हे ही कल्पना कशी आली तुम्हाला नेमकी?
हे आता थोडी थोडी बऱ्याच दिवसाचं करतोय समजा, त्याच्यातूनच थोडं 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 हे केलं मग बघून समजा काहींचं बघून.
मी पण एक दूध उत्पादकच आहे आणि मला पण म्हणजे मॅनेजमेंट करायचं आहे पुढं भविष्यात एकदम, म्हणजे आता माझ्यासारखे बऱ्याचशा जणांचं स्वप्न आहे, त्यांचं पण चार पाचशे लिटर दूध पाहिजे.
हां हां हम्म हम्म
तर तुम्ही काय सांगता त्यांना, काय म्हणजे काय रोजचं कसं राहतं, कसं नियोजन राहतं, किती कष्ट काय आहे?
हां हां कष्ट भरपूर आहे त्याच्यात. कष्ट करायची तयारी असेल तरच हा सक्सेस होणार आहे, नाहीतर मग नाही होणार.
हम्म.
कारण याला कष्ट तर हे नियमित आहेत, हे काही एक दिवस बंद होत किंवा नाही असं अजिबात नाही.
हम्म, हम्म.
दुसऱ्याच्या भराशावर पण हे चालवत नाही, घरचेच माणसं किंवा घरच्याच करणारा पाहिजे त्याला.
हम्म.
एखाद दोन मजूर ठेवून तुम्ही करू शकता.
हम्म. आता विचार केला तर शंभर गायासाठी रोजचा किती चारा लागतोय
सरासरी यांना माझ्या हिशोबाने दीड ते दोन टन चारा लागतो, दोन एक टनाच्या आसपास हा दिवसामध्ये.
दिवसामध्ये? आता एवढा चारा तुम्ही कुठून अवेलेबल करतात?
नाही, चारा आपल्या घरीच शेतातलेच तयार करतो मी. फक्त जो सुक्का चारा आहे हा सगळा बाहेरून विकत घेतो, नाहीतर मग हिरवा चारा जो मक्का आहे, कडवळ आहे, सुपर नेपियर आहे, हे सगळं आपल्या घरचीच घरीच तयार.
हम्म, हम्म. हम्म.
एकर क्षेत्र आहे आपलं, बारा एकरात जवळपास सगळा चाराच आहे.
अं, जो हम्म. हम्म, हम्म. म्हणजे भागून जातं का बारा एकरमध्ये अंदाजा?
हा पूर्ण भागून जातं गायांचं. चाऱ्याचं जरी भागून जातं, फक्त सुक्का चाराच हा विकत घ्यावा लागतो पूर्ण, काय जे वर्षभरासाठी लागतो. व्हेटरने कंपनीचं लॅक्टिशन नावाचं मिनरल मिक्सचर हे सध्या चालू आहे गायांना, बेस्ट रिझल्ट आहे त्याचा पण. गाई मस्ती होत नाही, लागवडीला प्रॉब्लेम नाही आणि दूध टिकून देते.
तर जे ब्रीडिंग तर ते तुम्ही करताय का नाही नेमके?
हां हां नाही सध्या चालू आहे ना, म्हणजे काही ए बी एसच्या पण मी तयार केल्यात कालवडी, काही अशा दोन तीन प्रकारच्या त्याच्यात भारी भारी सिमन वापरून तयार केल्यात मी काही काही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कालवडी तयार केल्यात तुम्ही, पण ते कशा पद्धतीने नियोजन वगैरे असतं त्यांचं?
हां हां नियोजनपणे लहानपणी त्यांना थोडं बोईग्रो घालून थोडेसे मग आजारी पडत नाहीत, फास्ट मोठ्या होत्यात थोड्या. नंतर काप बेस्ट काप टाक चारतो नंतर थोड्या मोठ्या झाल्याच्या नंतर, मग नंतर हिप्पर हिप ग्रो चारतो त्यांना परत, मग थोड्या आजारी होत नाहीत आणि भारी होत्यात.
हम्म, हम्म. म्हणजे मिनरल मिक्सचर तुमचं कंटिन्यू चालूच असतं?
हा एक कंटिन्यू चालू आहे.
हम्म, हम्म. तर तुम्ही नवीन जे दूध उत्पादक आहेत तर त्यांना काय सांगू इच्छिता?
नवीन उत्पादकाला समजा काय होतंय, कष्ट करायची ज्याची जर तयारी असेल तरच हा व्यवसाय करावा, नाही तर अन्यथा मग सगळंच जर बाहेरून करून घ्यायचं असेल तर मग ते जमणार नाही.
हम्म.
आणि ज्या कालवडी येतात तर याचा तुम्ही रेकॉर्ड वगैरे ठेवतात का म्हणजे?
हा, प्रत्येक कारवडीचं लावल्याच्या नंतरचं सगळ्या ज्या ज्या आपल्या यांनी लावलेल्या आहेत त्याचे सगळे सिमन वेगवेगळ्या प्रकारचे भरलेले आहेत त्या ह्यावेळेस बी.
हम्म हम्म
काय होतं, समजा भारी भारी जातीचे इंजेक्शन भेटतात त्यांच्यापासून बी आज भारी भारी क्वालिटीच्या तयार होतात कालवडी बी. मग
म्हणजे तुम्ही शॉर्टेज सिमन वापरतात?
ब्रिडिंग हा भरपूर कारोडींना शॉर्टेड सिमन वापरलेलं आहे मी, गायांना पण वापरतो, पण जास्त प्रमाणात कारोडींना वापरतो, कारण कारोडींची शॉर्टरमध्ये राहण्याची शक्यता जास्त असते, गाभण राहण्याची जास्त प्रमाणात गाभण राहते, त्याच्यामुळं शॉर्टर हे गाभण पहिल्या वेताला दुसऱ्या वेतालाच वापरतो आपण.
पहिल्या रो राहणार जास्त प्रमाणात राहतात म्हणजे. हम्म म्हणजे पहिला कारवडाला ज्यावेळेस आपण हे करतो त्यावेळेस ते राहून जातात शॉर्टेज सिमनमध्ये.
हा हा हरवून जातात.
आता तुमच्या मागे ज्या कालवडी दिसतात तर काय वयोगटातले आता,
हा हा ह्या सरासरी बारा ते पंधरा महिन्याच्या वयोगटातल्या आहेत सध्याच्या ह्या.
आणि म्हणजे सध्या गाभण आहेत का ते सगळे?
हा, ह्या गाभण आहेत, काही तीन महिने, काही चार महिने, पाच महिने, सहा महिन्यापर्यंतच्या गाभण्या या.
हम्म हम्म म्हणजे ज्यावेळेस कालवडी गाभ जातील त्यावेळेस तुम्ही
त्यावेळेस ह्या एका ग्रुपमध्ये सा दुसऱ्या ग्रुपमध्ये घेतो आम्ही, इकडून इकडं किंवा पलीकडच्या इकडं घेतो, कारण त्यांचं खाद्य अलग आहे आणि गाभण एकीकडे ठेवल्यामुळं मग ज्या बारक्या पण वेड्यानी करीत नाही, त्या शांत बसतात बी दिवसभर पण, म्हणून एका एक आराम बी त्यांना महत्वाचा आहे.
हम्म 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 म्हणजे त्यांना आराम जास्त महत्वाचा आहे.
आणि सगळ्या याच्यात ठेवल्याच्या नंतर त्यांना ब बारकाल्या येड्यावणी करतात, त्याच्यामुळे एका कप्प्यात ठेवलेल्या आहे सगळ्या आम्ही.
हम्म हम्म आणि जे त्या छोट्याला दिसतात
त्या छोट्याल्या त्यांच्या त्या सरासरी एक पाच महिन्यापासून तर एक वर्षापर्यंतच्या आहेत त्या.
हां हां म्हणजे तिथून तुम्ही ज्यावेळेस ती गाभ जाते त्यावेळेस इकडल्या पार्टमध्ये घेतात.
हा, मग इकडच्या पार्टमध्ये घेतो, दुसऱ्या पार्टमध्ये घेतो.
हां हां.